जहां नहीं चेना वहां नहीं रहना असं म्हटलेले राष्ट्रवादीचे नेते CHHAGAN BHUJBAL यांनी आज अखेर मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. खरं तर जास्तच आश्चर्यकारक हे सगळं होतं, कारण काल रात्री अचानक ही बातमी सगळीकडेच पसरली की मंत्रिपदाची शपथ CHHAGAN BHUJBAL घेणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते खरं तर नाराज होते. अर्थात त्यांनी शपथ घेतल्यामुळे ओबीसी समाजामध्ये कुठेतरी एक आनंदाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडे आपण बघतोय की टीका सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात होतीये. माझ्याबरोबर आपचे नेते MUKUND KIRDAT sir आहेत. सर, काय सांगाल, तुम्ही एक फेसबुक पोस्ट लिहिली जी आता सध्याला व्हायरल होतीये, काय वाटतं तुमचं एकंदरीत या सगळ्यावरचं निरीक्षण काय आणि तुम्हाला काय वाटतं?
मुळात काय झालंय की आपल्या राजकारणामध्ये जे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर माजलेला आहे आणि त्याच्यावरती आम्ही आम आदमी पार्टी सातत्याने टीका करत आलो आणि कुठेतरी या भ्रष्टाचाराच्या विरोधात सामान्य माणसाला मनामध्ये चीड आहे. मग तो प्रश्न तेलगीच्या वेळेस असेल किंवा नंतरचं भुजबळांच्या संदर्भातलं MAHARASHTRA सदनामध्ये जो मनी ट्रायल जे आहे त्याच्या संदर्भातला इश्यू असेल, हे सगळे दोन्ही घटना ज्या आहेत त्याच्यामध्ये ते तुरुंगामध्ये होते, त्यांच्यावरती केसेस चालू आहेत. आता या केसेस लढवत असताना स्वतः फडणवीस यांनी स्टेजवरनी ही विधानं केलेली, अरे ते जे भुजबळ साहेब आहेत ते तुरुंगात गेले ते कुठल्या स्वातंत्र्य लढ्यासाठी नव्हे, ते भ्रष्टाचाराच्या मुळे तुरुंगात आहेत, अशी विधानं कोणी केली? भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, सध्याचे मुख्यमंत्री. दुसरा प्रश्न असा आहे की यांचेच किरीट सोमय्या मोठे मोठे विधानं घेऊन, मोठे मोठे पुरावे घेऊन ईडी सीबीआय कडे जात होते आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये प्रकरणामध्ये नंतर हे त्यांच्या शेजारी बसून आज त्यांना मंत्री केलं जात आहे, तर हे कशासाठी हा प्रश्न आहे. कारण जनतेला आणि भाजप जे एका अर्थाने पार्टी विथ डिफरन्स असं सांगत होती, प्रत्यक्षात यांच्यामध्ये दुटप्पीपणा आहे, बोलणी आणि करणी याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यामुळे यांचा आणि भ्रष्टाचाराचा म्हणजे भ्रष्टाचाराला उलट हे खतपाणी देतात असंच हे म्हणायला लागेल भाजपच्या बाबतीत. आणि त्यामुळे आता सगळ्या आपण घटना पाहतोय त्या घटना पाहतोय की आता प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणालात तसं की ओबीसी राजकारणासाठी यांना आणलं गेलं कारण ही घोषणा झाली भाजपकडनं. भाजपचं राजकारण काय आहे, अजितदादांचं राजकारण हे अंतर्गत प्रश्न आहे, परंतु जनतेला नेते हवेत ना. पण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सावित्री क्रांतीसूर्य सावि फुले असतील, सावित्रीताई बाई असतील, यांच्या मार्गावर चालणारे नेते हवेत ना. म्हणजे जेव्हा आम्ही ओबीसीचे नेते म्हणतो आहोत तेव्हा ओबीसीमध्ये चांगले नेते नाही आहेत का, हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे कित्येक पिढ्या या ओबीसीचे नेते नावाने भ्रष्टाचारांना पुढे करण्यामध्ये घालवलेल्या आहेत. आणि त्यामुळे जो मी आज फेसबुकवरती जी पोस्ट केली ती त्यासाठी आहे की आ ओबीसी समाजामधल्या जो मेजॉरिटीने आहे त्याच्यामधल्या तरुण नेत्यांना वाव दिला जायला पाहिजे.
सर, या सगळ्यानंतर जसं मी आधी म्हटलं की ओबीसी समाजाकडून खूप जल्लोष केला जातोय, पेढे वाटले जातात, तुम्हाला कुठेतरी असं वाटतंय का की सध्याचं राजकारण हे केवळ जातीपातींच्या भोवती फिरून राहिलं आणि मग आपला नेता कसा का असेना तो आपल्या जातीचा आहे म्हणून मग त्याला कुठेतरी डोक्यावर चढवायचं अशा पद्धतीचं?
खरं तुम्ही तो अगदी एक्झॅक्टली तेच बोललेला आहात. कारण ओबीसी किंवा कुठल्याही आरक्षित प्रश्न किंवा याचे जे आरक्षणाचे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मुळात काय आहे, ती संधी मिळाली पाहिजे यासाठी हे आहे. म्हणजे तुम्हाला शिक्षणाची, आरोग्याची या संधी मिळाली पाहिजे, या भोवतीचं राजकारण असायला पाहिजे. या भोवतीचं राजकारण न करता जाती अस्मितांचं राजकारण करणं हा काही याच्यामागचा बाबासाहेबांचा उद्देशही ना कधीही नव्हता. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की ओबीसीचे प्रश्न सुटले का, तर प्रश्न सुटलेले नाहीत ना. ओबीसीचे नेते हवेत कशाला? जर त्यांचे प्रश्न सुटणार नसतील तर ओबीसीच्या नेत्यांचा उपयोग काय, असा प्रश्न आहे खरं तर.
आता जो काही ओबीसी समाज या सगळ्यानंतर जल्लोष करताना पाहायला मिळतोय त्यांना तुम्हाला काहीतरी सांगायचं?
निश्चितपणे अहिल्याताई होळकर असतील, राणी किंवा फुले असतील, ज्योतिराव यांच्या मार्गावर चालणारी पिढी आहे ना. आता अनेक तरुण असे आहेत की ज्या या मार्गावर वा-, चा वापर करून त्या पद्धतीने बोलताहेत, ते समाजाच्या एकजुटीसाठी, विकासासाठी बोलतायत. त्यामुळे या तरुणांनी पुढे यायला हवं आणि ओबीसीची जी धुरा आहे ती आपल्या खांद्यावर घ्यायला हवी.
सर, गेल्या काही दिवसांपासून ओबीसी मराठा आरक्षणाच्या मुळे जे काही दोन समाजांमध्ये तेढ निर्माण झाला होता ते कुठेतरी कमी करण्यासाठी मग आता एक ओबीसी चेहरा दिला गेला मंत्रिपदासाठी, असं कुठे वाटतं?
असं वाटत नाही, कारण याच्यामध्ये एखाद्या समाजाला प्रतिनिधित्व द्यायचं असेल तर मग ते अजितदादांनी आधीच का नाही दिलं? म्हणजे जेव्हा हे ही सगळी राजकीय खेळी चालू आहे याच्यामध्ये या युतीमधले आपापसामधले जे संघर्ष आहेत त्याचं रूप याच्यामध्ये दिसतंय. म्हणजे अजितदादांना स्वतःला जर भुजबळ नको आहेत पण फडणवीस त्यांना घेऊन येत आहेत, याच्यामध्ये काय खेळी आहे? त्यांच्या आजच्या विधानांवरनं जे शेवटी जे चांग होतं ते चांगलंच झालं अशा पद्धतीचे विधान भुजबळांनी केलंय. त्यामुळे या याच्यामध्ये आम्हाला तरी असं दिसतं की हा अंतर्गत संघर्ष आहे. आणि दुसरीकडे असं आहे की बीजेपीकडे अद्भुत असं मशीन आहे, त्या मशीनमध्ये त्यांना भ्रष्टाचारी नेता टाकला की खालनं भाजपचा नेता तयार होऊन बाहेर पडतो. हे असं ओबीसीचं राजकारण भाजप करते आहे.
नक्कीच सर, जसं तुम्ही आता म्हटलात की अनेकदा अशी टीका भाजपवरती होत असते की एखादा भ्रष्टाचारी नेता टाकला की भाजपमध्ये जाऊन ते एक वॉशिंग मशीन सारखं काहीतरी भाजप झालंय असं अनेकदा म्हटलं जातं. मात्र आता हे केवळ भाजप पुरतं मर्यादित राहिलं नाहीये, कारण छगन भुजबळ भाजपमध्ये गेले नाहीत मात्र तरीही त्यांना मंत्रिमंडळात प्रवेश देण्यात आला. याचा अर्थ आपल्या बरोबर युतीत जे पक्ष येतील ते सुद्धा आता क्लीन झालेत असं काहीतरी म्हणावं लागेल.
म्हणजे युतीमध्ये आपल्या स्वतःच्या भाजपमध्ये जरी तो नाही आला तरी त्याला शेजारी बसवून घ्यायचंय आणि मग त्यासाठी जी गरज आहे म्हणून तर मध्यंतरी भुजबळांच्या संदर्भातल्या जे केसेस होते त्याच्या फाईल सापडत नाहीत असं ईडी सीबीआयला कोर्टात म्हणायला लागलं. हे काय आहे? तर हे सगळं जे आहे कुठेतरी भ्रष्टाचाराला सामावून घ्यायचं, म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप करायचे. मग असा प्रश्न निर्माण होतो की आम आदमी पार्टीचे सिसोदिया असतील, अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं ना, परंतु तिथे ते दबले नाहीत, संजय राऊत दबले नाहीत MAHARASHTRA मध्ये, देशमुख दबले नाहीत, हे जे आहे हे राजकारण खरं अर्थाने गरजेचं आहे. आणि भाजपचं धोरण मात्र अतिशय उलटं आहे. ईडी सीबीआयचा वापर करून या सगळ्या नेत्यांना आधी भ्रष्टाचारी म्हणून म्हणायचं आणि मग त्यांना भाजपमध्ये सामील करून घ्यायचं, असंच हे सत्तेसाठीच राजकारण त्यांचं चालू आहे.
नक्कीच सर, जसं तुम्ही म्हटलात की सत्तेसाठीचं राजकारण चालू आहे, निवडणुका लागणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यामुळे कुठेतरी केलेलं हे सगळं असू शकतं असं वाटतं.
निवडणुकीमध्ये असं म्हटलं जातं की ओबीसी राजकारणासाठी हा चेहरा पुढे आणला जातो, परंतु ओबीसी समाजामध्ये अनेक जाती वेगवेगळ्या आहेत आणि या ओबीसी समाजाला काही समजतच नाही, अशी जी एक भाजपची धारणा आहे ही कुठेतरी या इलेक्शनमध्ये दिसून येईल. मग जनता जी आहे ती सर्व गोष्टी काही अशाच्या अशा स्वीकारत नाही, त्यामुळे जनतेमधल्या या सगळ्या ओबीसी नेत्यांना, ओबीसी समाजाला याचं चांगलं भान आहे. त्यामुळे जो नेता त्यांच्या समाजासाठी काही करत नाही त्याला तो निश्चितपणे बाजूला करतील. त्यामुळे भाजपचं राजकारण हे भले असेल येणाऱ्या काळातल्या स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी, परंतु जनता त्या पद्धतीने त्याला उत्तर देईल.
सर, जसं तुम्ही म्हटलात की छगन भुजबळांऐवजी सुद्धा चांगले चेहरे होते ज्यांना संधी मिळायला हवी होती, तुमच्या दृष्टिकोनातून असा एखादा चेहरा वाटतो सध्या?
नाही, हा हे बघा, जनतेमधला जो नेता असतो तो जनतेचे प्रश्न सोडवत पुढे येतो. आपण अगदी साधे साधे आता MAHARSHTRAतले प्रश्न बघितले की ओबीसींच्या ज्या शिष्यवृत्त्या आहेत त्या मिळत नाहीत, शाळांमधल्या फी ज्या आहेत, कॉलेजेसमधल्या फी त्या वेळेवर मिळत नाहीत, त्यांची जी निधी आहे ती लाडकी बहीणच्या योजनेच्या अंतर्गत पैसे वळवले गेलेले आहेत. या सगळ्या विरुद्ध यांनी आवाज कधी काढला? त्यामुळे हा आवाज म्हणजे जे ओबीसींचे प्रश्न आहेत त्याच्यासाठी यातल्या कुठल्याही नेत्याने आवाज काढला नाही आणि अनेक पोरं तुम्हाला रस्त्यावरती लढताना दिसतात आणि म्हणून कुठल्या एका नेत्याच्या पेक्षा हे नेते येत आहेत पुढे आणि हे या समाज ओबीसी समाजामधून निश्चितपणे येतात आणि आम आदमी पार्टी त्याचं निश्चितपणे स्वागत करेल. अशा पद्धतीचा नेता जर या ज्योतिबा फुले किंवा यांच्या मार्गावर चालून विकासासाठी, खरोखर जनतेच्या विकासासाठी लढणार असेल तर निश्चितपणे आम आदमी पार्टी त्याला सपोर्ट करेल.
सर, शेवटचा प्रश्न आहे, जसं तुम्ही आता सांगितलं की समस्यांचा पाढा बराच मोठा आहे, या समस्या सोडवण्यासाठी आता मंत्रिपद मिळाल्याच्या नंतर तरी भुजबळ काम करतील अशी अपेक्षा वाटते?
भुजबळ आता त्यांच्या संदर्भातली जी काही आधीची पार्श्वभूमी आहे ती पाहता ते आधीचे जे सगळे प्रकरण आहेत ती मिटवण्याकडे त्यांचा बराचसा वेळ जाईल असं दिसतं. नाशिककरांच्या वाट्याला या निमित्ताने करत आहोत, नाशिककरांनी वेगवेगळे प्रयोग करून पाहिले, अगदी मनसेपासून सर्व प्रयोग नाशिककरांनी स्वीकारले, त्यांनी वेगवेगळ्या अपेक्षा ठेवल्या होत्या, परंतु प्रत्यक्षात नाशिककरांचा नेहमीच एका अर्थाने भ्रमनिरास झालेला आहे आणि आता आशा आहे की निदान यांनी यावेळेस तरी नाशिकसाठी काम करावं.
नक्कीच माझ्याबरोबर MUKUND KIRDAT sir होते. जसं सरांनी सांगितलं त्याच पद्धतीने छगन भुजबळांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर अर्थात खाते वाटप झालेलं नाहीये, मात्र कोणतंही खातं दिलं मुख्यमंत्र्यांनी तरी त्या खात्यावरती मी काम करण्यामध्ये खुश असेल, समाधानी असेल असं त्यांनी सांगितलेलं पाहायला मिळतंय. MAHARSHTRAतल्या ओबीसी समाजामध्ये प्रचंड उत्साहाचं किंवा आनंदाचं वातावरण सुद्धा पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यानंतर ओबीसींचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न खरं तर भुजबळांकडून मार्गी लागतात का हे पाहणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे, कारण ओबीसी प्रतिनिधित्वच त्यासाठी हवं होतं. त्यामुळे आता जेव्हा प्रतिनिधित्व मिळालेलं आहे आणि ओबीसी समाजातला सगळ्यात प्रसिद्ध चेहरा असलेल्या छगन भुजबळांनाच हे प्रतिनिधित्व दिल्यामुळे कुठेतरी ओबीसी समाजाचे प्रश्न इथून पुढे तरी मार्गी लागतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. किंवा हे सगळं जे काही आज झालेलं आहे किंवा ओबीसी चेहरा म्हणून छगन भुजबळांना जे काही पुढे आणलं गेलेलं आहे हे केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून केलं गेलंय का हे खरं तर येत्या काळातच कळेल. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.